आपली जी पहिली वस्ती आहे ती इकडच्या एका शाळेमध्ये. राहण्याची व्यवस्था कशी आहे ती बघा आतमधल्या साईड. तशी सगळ्यांसाठी गरम पाण्याची व्यवस्था असते. कोणाला जर आंघोळी करायची असेल तर आंघोळी करू शकते. या साईडला आपला जेवण होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न.
आता यो कट केलास का बघू थांब.
मी कट नाही करणार,
माझा पहिला वर्ष आहे आणि मला.
ते आम्हाला माहिती आहे रे. पुढे बोला. ओम साईराम. साई माई रात्र. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गेला म्हणजे पहिल्या दिवशीचा जो ब्लॉग बघितलात ना तोच आहे असं समजा, आणि दुसऱ्या दिवशीचा कंटिन्यू करणार आहे. पहिल्या दिवशीचा तुम्हाला मी आपण गुरबादेवी मातेचे दर्शन म्हणजे केले आणि तिथं नाश्ता केला, तिकडं तो ब्लॉग संपवला. तर आता आपली कुठं वस्ती आहे, कसं आपण जेवण वगैरे करतो आणि आपली राहण्याची व्यवस्था आणि कशी आंघोळीची व्यवस्था आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि उद्या जेवणापर्यंत हा ब्लॉग कंटिन्यू करीन. तर चला सुरू करूया या आजच्या ब्लॉगला. नक्कीच जसं आजच्या ब्लॉगला प्रेम दिला तसं हे ब्लॉगला सुद्धा प्रेम द्या. आपली जी पहिली वस्ती आहे ती इकडच्या एका शाळेमध्ये, शाळेमधली पहिली वस्ती आहे आपली. आणि साईडला पूर्ण शाळा बघताय, आपले साईडला टेम्पो वगैरे ज्याच्यात आपल्या बॅगी वगैरे आहेत सगळं ते दिसतंय तुम्हाला. तर शाळेचं नाव दिसते का तुम्हाला? मला नाही दिसत आहे. बघा शाळेचं नाव दिसत असेल. चला तर तुम्हाला आता शाळा दाखवली, तर आता या साईडला आपला जेवण होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. किती जण असतात आपले जेवण करायला?
12 जण.
टोटल 12 जणी असतात.
सध्या 9 जणीच आहेत, नंतर येतील.
हा, सध्या 9 जणी आहेत, पण 12 जणी असतात ना. मग आजचा मेन्यू काय आहे?
चणा डाळ मशरूम, घेवडा बटाट, तिखट डाल, भात, वरण, चपाती, आलूवडी, शेव.
हा, या आजचा मेन्यू एवढा आहे. आता मला तुम्ही बोललात ते पाठवून नाही राहिलाय. <laughs> हे बघा या साईडला आलू वड्या वगैरे तलतात आहेत. हा, आणि बरंच काही जेवणामध्ये आज व्यवस्था आहे पहिल्या दिवशीची. जाम पोरं दमलेली वगैरे आहेत ना, त्यांच्यासाठी खास रोट्या वगैरे केलेले आहेत. हाय करा एकदा सगळे, हाय. साईडला बघा आलू वड्या तलताना दिसतात आहेत. एवढ्या तलून झालेले पापड या साईडला दिसत. हा, काकू सांगते चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि काय काकू, सबस्क्राईब करा. साईडला बघताय जेवणाची व्यवस्था वगैरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. कशी पाण्याची, आंघोळीची, आपले गरम पाण्याची व्यवस्था असते. हा घाल घाल काय हा. <laughs> तशी सगळ्यांसाठी गरम पाण्याची व्यवस्था असते. कोणाला जर आंघोळी करायची असेल तर आंघोळी करू शकते, हातपाय धुवायचे असतील तर हातपाय धुवायचे असते. काय बाबा नाव तुमचा?
विलास थळी.
विलास थली. हा बघा बाबा पाणी वगैरे सगळे आपल्याला गरम पाण्याची बाबा सोय करतात आहे.
तर बघताय आपण जेवणाची काय व्यवस्था आहे ती सगळी बघितली.
हां
आपला रोजचं जेवण आणि ठिकाण तर वेगवेगळेच असतात.
हां,
रोजच्या जेवणामध्ये मेजवानी रोज वेगवेगळी असते.
वेगवेगळी वेगवेगळी,
आज आलू वडे आहे तर उद्या काहीतरी वेगळं असणार.
वेगळा वेगळा. उद्या चणा या आहे, भेंडी मसाला.
भेंडी मसाला उद्याच्या मेन्यूमध्ये दुपारचे आणि रात्रीचे.
रात्रीचा भेंडी मसाला आहे, दुपारची पालेभाजी आहे आणि वाटाण्याची भाजी आहे.
हा, आपला जो मेन्यू आहे तो पहिलेशीच ठरलेला असते काय आपण इथं येऊन ठरवतो?
येऊन ठरवतो आम्ही,
तुम्ही येऊन ठरवता हो बाबा, म्हणजे तेवढा सगळा सामान वगैरे घेऊन यायला लागत असतं.
आम्हाला वाटेल ते आम्ही करतो पोरांना.
अरे वा, मस्त मस्त. चालेल, भेटूया उद्याच्या जेवणाला मग. हा, आता जेवून घेतो पहिले.
चालेल चालेल. ओम साईराम.
ओम साईराम. हा चालेल चालेल, thank you. बघा काय हा दमलंय बघा किती. काय एवढा चाललास, 35 ते किलोमीटर चाललास.
अरे 35 नाही, तो 35 घशाशी आले.
<laughs> चला हे बघा, मग आम्ही पण
आता दुसऱ्या दिवशी आपण 100 पार केलं तरी काय वाटणार नाही.
नक्की ना पहिल्या दिवशी आंबू ना.
नक्की. हा, पहिल्या दिवशी कसा जरा सवय नसते ना, तर पहिल्या दिवशी आपले पाय भरपूर दुखतात रे.
हा हे बघा, आपली दोन सवय नसते
आता उद्या कशी आजची आपल्याला सवय झाली थोडी, तर उद्या आपण रनिंग करणार, आपल्याला माहिती आहे.
त्याच्यामुळं रनिंग करणार. बरोबर बरोबर. आता जर आपण बसून राहिलो ना तर आपले पाय अजून आंबणार आहेत, म्हणून मी हे पोरांना घेऊन जरासं फिरायला जाते. काय बरोबर ना? हा चला शॉप चालेल.
मी आलो शॉपिंग करून, आता आलो शॉपिंग करायला घेऊन जातो.
हे बघा पूर्ण शाळा, स्कूल बस सुद्धा इथं. राहण्याची व्यवस्था कशी आहे ती बघा आतमधल्या साईडला. ही व्यवस्था आहे आजची आपले एका क्लासरूम मध्ये बेंची साईडला करून आम्हाला मस्त जागा दिलेली आहे. तिथं सगळेजण येऊन ही आमची मॅट, त्याच्यावर आमचं चादर वगैरे काय असेल ते आणि बॅकपॅक ठेवून आम्ही झोपणार आहोत आज. जेवण बनवताना मी दाखवला. आता हे बघा झाल्यावर जेवण बघताय. मशरूमची भाजी, ही राजमा आहे का? ही राजमा आहे, राजमा, दाल भात, पापड आणि एक चपाती आणि गोड मध्ये. चला जेवण
एकदम मस्त आहे जेवण.
एक नंबर ना. एवढा दमून आल्यानंतर चला साईमाई सकाळचे 3:30 वाजले आणि आता आम्ही तयारी वगैरे करून एकदम रेडी झालोय. काल रात्री जास्त घेतला नाही कारण मीच थोडा माझी आंबोशी झालती का, पण आता एकदम फ्रेश सकाळी उठून, काल रात्री बराच काय घ्यायचा होता पण ते नाही जमला. तर आता सुरू करूया आजचा सकाळचा ब्लॉग. नाश्त्यापासून सुरुवात करूया. सगळेजण फ्रेश वगैरे झालेले. अमोल ओके ना? काल काय त्रास वगैरे नाही ना झाला? चला हे बघा सगळेजण मस्तपैकी आता उठलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे. बराच काही शूट करायचा होता रात्री झोपताना वगैरे घ्यायचा होता, म्हणजे दाखवायचा होता कुठं कसं झोपतो आपण क्लासरूम मध्ये वगैरे, ते दाखवला थोडक्यात मी पटकन. पण थोडा काल पहिल्या दिवशी होता म्हणून जरा जास्तच थकवा आलेला.
हायवे लागणार आहे आणि आता हे लोक बरेच नवीन आहेत, तर प्रत्येकाने सांभाळून जायचं आहे आणि जे जुने लोक आहेत त्यांच्यासोबत राहायचं आणि मध्ये कुठे काय हे नाही करायचं. आणि कालचा जरा आपल्याला हे आलेलं आहे काय व्हिडिओ मध्ये थांबतात आणि हे करतात, तर असा काय टंगलमंगल करू नका, शिस्तीने जा, दिंडीचं नाव मोठं करा.
Sorry bye. चला साईमाई सकाळ आता चालायला सुरुवात झालेली आहे. तरी पण साधारण 4 वाजलेत ना आता. हा 4ला प्रॉपर आपण चालायला सुरुवात केलेली आहे. मस्त भजनासोबत सुरू चालायला गेला. काय आई बॅटरी बिटरी मारताना बघा किती चांगली बोर आहेत. चला ओम साईराम.
ओम साईराम.
हा ओम साईराम.
ओम साईराम.
चला 1 तास चाललो, त्याच्यानंतर आता 1 तास आराम आराम फरमाईश आराम.
आता आराम करतो मी.
हो काय ओके ना? का हालत खराब झालंय? हा वाटते यायचा. चला मस्त नॉनस्टॉप चाललो. त्याच्यानंतर आता थोडा वेळ विश्रांती करूया मस्तपैकी चिल. का मोल?
आता विश्रांती करूया, मग परत कंटिन्यू करूया एक तासानंतर.
1 तासाने भेटते. चला आपण आता बराच अंतर पार केलाय, शेवटच्या झेंड्यासोबत आहोत. आता आपण इकडची नाश्त्याला थांबणार आहोत ना, चहा पियाला. आता तरी किती किलोमीटर असेल इथून? चहा पियाला 3 किलोमीटर आहे, 1.5. आणि आज टोटल आपण किती अंतर गाठणार आहोत? दिवसभर 32. काल 35 होता, आज 32 आहे. म्हणजे असे दिवस जवळ जाऊ आपण, दिवस कमी होत जातील तसं अंतर पण आपलं कमी होईल. बरोबर, चालेल. 32 किलोमीटर आहे ते सांगायचा प्रयत्न होता. बाकी मस्त आहे बघा वातावरण पण असं सुंदर असं वातावरण झालंय. चहा पियासाठी थांबणार होतो आम्ही, गेले तिकडं थांबलो नसतो ना तर डायरेक्ट 2 किलोमीटर पुढे येऊन इथंच थांबलो असतो. पण आता चहा पिण्यासाठी परत थांबलो. आता परत 10 मिनिटांनी चालायला सुरुवात. आता डायरेक्ट
आम्हाला पण काहीतरी बोलायला सांग.
हा दादा, पिंगला उडवता नाही ना?
आम्हाला पण घ्या ना जरा.
या
आम्ही या क्षणासाठी म्हणजे दिंडीसाठी वर्षानुवर्ष वाट बघत असतो, म्हणून आम्ही थकत नाही. आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला कायम आनंदच दिसत.
म्हणून यो लास्टच्या झेंड्यावर राहते, म्हणून यो लास्टच्या झेंड्यावर राहते, म्हणून लास्टच्या झेंड्यावर राहते.
बोल बोल दादा बोल.
बोललो.
हा तू बोल,
काय माझा पहिला वर्ष आहे आणि मला आणि मेन म्हणजे मला
ते आम्हाला माहिती आहे रे, पुढे बोला.
बघितलं असा म्हणजे
पण माझा पण सुखाचा प्रवास चालूच आहे आणि अर्धे आहेत आपल्याला सपोर्ट करणारी माणसं, सर्व साई भक्त. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
स्कॅनर बिनर काढला नाही.
ओम साईराम. चला ओम साईराम, ओम साईराम. आपल्याला राजदादाशी पण बोलायचा होता बराच काय, पण राजदादा इतका फास्ट चालते की मी त्याला म्हणजे गाठूच शकत नाही. बिना चपलेचा जाते. किती वर्ष झालं तू जातोस बिना चपलेचा?
10 वर्ष झाली बघा बिना चपलाचं, बिना चपलाचं.
बिना चपलेचा जातोस. आणि असा कितवा वर्ष आहे तुझा?
असा आता माझे 10वा वर्षच आहे.
हा, वैयक्तिक 10वाच वर्ष आहे आणि 10 वर्ष तू बिना चपलेचा जातो.
बिना चपलाचं.
बापरे. आणि मला वाटते झेंड्या सोबतच असते तो. आम्ही पाठी चपला घालून आम्ही पाठी राहतो, पण तो पहिले झेंडा घ्यायचा.
पहिले झेंडा होता आपला.
अच्छा, पहिले झेंडा घ्यायचा, पण आता ओके चालेल, घेशील परत. काय? ओम साईराम. हा. ओम साईराम. चला, मला वाटते नाश्त्याचं ठिकाण आहे आपला श्री गणेश मंदिर चौक. तिथं आता आपली पालखी पोहोचलेली आहे आणि आपण आता पालखी सोबतच आलोय. काय पाठी नाही राहिलो, झेंड्यासोबत पहिले झेंडा पकडला, त्याच्यानंतर मग पालखी सोबतच राहिलो. आता देवलामध्ये जाऊया.
ओम साईराम.
महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
बघा, सुंदर अशी उन्हात अशी सोय झाली तर मजाच येते. लिंबू पाणी गार गार मस्त लिंबू पाण्याची सगळ्यांची सोय केली. साईराम, ओम साईराम. बघा कसं वाटलं लिंबू पाणी पिऊन मग?
लिंबू पाणी पिलाव करा, इकडे लिंबू पाणीचा हे बघा काय हाल झालाय.
चला साईराम. हा, ओम साईराम. राजदा काय जाने का ना भी, चलो. चर्स पिलास लिंबू पाणी? हा, सगळे लिंबू पाणी मस्त पिलाय. आता गप्पा गोष्टी चालल्यात, थोड्या वेळात निघू. बाटली पण भरून घेतली दादानी, पैसा वसूल. यो पण चालतोय ना. ए इथं बघ, काय नाव तुझा? नाही बसलाय नाही ना एकदा पण चालताच आहे. ह्याने बघा पैसा वसूल करायचा घेतला. पिलाय तर पिलाय, वर्षी भरून पण घेतलाय. चला thank you. घेऊ ना, यांनी पण घेतला असेल
लिंबू पाणी मस्त वाटला हे बा, 2 ग्लास पिले मी, 2 ग्लास.
एवढा उन्हात. घ्या घ्या. <laughs> 2 ग्लास पिलेत अमोलने,
2 ग्लास पिले मी, बरा वाटला.
मस्त. चला हा, आणखीन एक छोटासा ब्रेक घेतलाय पाणी पिण्यासाठी. आणि इथं बघा नवीन चप्पल घेऊन काहीच फायदा नाही झाला, फोड आलेत पायाला. आणि इथं पण असं वाटतं येणार आहे. हा, तुला काही त्रास नाही ना? फक्त पाणी पाहिजे होतं, पाणी पाहिजे होतं, नीला पाणी पाहिजे होतं, मला पाच पाणी. जोश, हाऊस the जोश. चला, आपला दुपारचा जेवण होता. खोपोली इकडची अजून 7 किलोमीटर आहे. आपण आता पोहोचलेलो आहे वस्तीवर. सगळीजण मस्त आराम करतात आहे. आणि आता दुपारचं जेवण काय आहे? खोपोली किती आहे? हा, खोपोली 7 किलोमीटर आहे अजून. आणि जेवणाची आज काय सोय आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. भात आहे, दाल, वाटाण्याची भाजी आहे ना ही, आणखीन हा बाबा कारल्याची भाजी सुद्धा आहे, लोणचं, पापड. एवढा आज आपले स्वीट पण आहे. एवढा आपल्या आजचे दुपारच्या जेवणामध्ये मेन्यू आहे. आणि संध्याकाळचा काय प्लॅन केलात का नाही? संध्याकाळचा केलाय ना? हो. हे बघा सगळीजण आराम करतात आहेत. एक छोटासा हनुमंताचा देऊळ आहे इथं.
Quality
हा बघा झोपलो आणि वरचा नजारा कसला भारी येतोय. पण चला हा ब्लॉग इथंच एंड करूया, भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये, डे 3 चे ब्लॉग मध्ये. चला भेटूया.
हा काय इथे
हा हे घे. काय काय झालं कौशल?
बसलास तर आलू बस, सगळं दणकन टाकी आलेली सगळी.
अरे मग काय ती सिमेंटची आधी का खाली जाणार आज? ए राजदीप दा, मी काय बोलते ऐक,
आता येऊ कट केलास का बघू. थांब, हा थांब.
मी कट नाही करणार. हा मी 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 काय बोलते, मी पडलो तर सगळ्यांना काय सली टिंगला करतात. चला भेटूया, चला बाय.